नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजपासून नऊ दिवसांचं नवरात्र सुरू होत आहे आणि त्या निमित्ताने तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. गणपतीपासूनच खरं म्हणजे एक सणांचा आणि उत्सवांचा काळ सुरू होतो आणि तो जवळजवळ दिवाळी नंतरपर्यंत चालू राहतो. तेव्हा एक अत्यंत आनंदमय वातावरण भारतामध्ये पसरलेलं असतं. जरी असलं तरी सुद्धा आपल्या शेजारी देशांमध्ये आणि मध्य पूर्वेमध्ये खास करून जे युद्धाचे ढग जमा होताना दिसतायत त्यामुळे सगळेच जण चिंतित सुद्धा पडलेले आहेत. अनेक जण विचारणा करत असतात की अखेर या इस्रायलला नेमकं काय हवं आहे आणि हे युद्ध जे आहे तो कशासाठी पुढे रेटत आहे. गेल्या वर्षी सात ऑक्टोबरला हा हल्ला झाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला आठवत असेल की इस्रायलनी काही काळ घेतला, थांबून त्यांनी स्वतःची तयारी केली आणि ते जे युद्धामध्ये उतरलेले आहेत त्यांनी कुठलीही उसंत न घेता हे युद्ध निर्दयपणे पुढे चालू ठेवलेलं आहे आणि त्यांच्यावरती कित्येक दबाव आलेले असतील, परंतु त्या दबावाला कुठेही न जुमानता नेतान्याहू यांनी काही विशिष्ट गोष्टी आपल्या मनाशी खूणगाठ बांधलेली होती आणि त्याच दिशेने त्यांची प्रगती होताना दिसते आहे. ते कुठेही नमलेले आपल्याला दिसत नाहीत. खरं सांगायचं झालं तर हा जो हल्ला झाला तो हमासतर्फे केला गेलेला होता. गाझामधून हमासचे जे मुजाहिदीन आहेत ते इस्रायलच्या हद्दीत घुसले आणि अमानुष कृत्य केलेली आपण बघितली. हमास ही काही एकटी संघटना नाही, तिचा पोषणकर्ता जो आहे तो इराक इराण आहे आणि इराणनी केवळ हमास नाही तर यमनमध्ये हुदी दहशतवादी आणि लेबेनॉन मधल्या हिजबुल्ला असे हिजबुल्ला, हमास, हुदी असे तीन एच हे इराण आपल्या पदरी बाळगत असतो आणि जो कोणी देश आपल्या हिताच्या विरोधात काही काम करेल असं वाटतं त्याच्यामध्ये ह्याच्यातला एक ना एक कोणीतरी जो दहशतवादी संघटना आहे ती त्याच्या अंगावर सोडायची आणि त्याला बेजार करायचं, अशा पद्धतीचं राजकारण या देशाने आतापर्यंत केलेलं आहे. मध्य पूर्वेमधलं वातावरण बदलतं आहे, परंतु त्या बदलाची नोंद सुद्धा इराणनी घेतलेली दिसत नाही. गेल्या वर्षी कधीतरी तुम्हाला आठवत असेल, मी व्हिडिओही केलेला होता, चीननी पुढाकार घेतला आणि इराण आणि सौदीमध्ये एक समझोता करून आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये दोन्ही देशांनी आपापल्या देशामध्ये दुसऱ्या देशाची वकिलात सुरू करावी, त्याची परवानगी द्यावी इथपासून पावलांना सुरुवात केलेली होती, परंतु त्यामध्ये काही प्रगती झालेली आपल्याला दिसली नाही. आणि याचं कारण असं की सरते शेवटी तुम्ही कितीही करार करा, काही करा, परंतु तुमच्या मनामध्ये शेवटी काय आहे याच्यावरच सगळ्या गोष्टी या ठरत असतात.
एकंदरीतच मुस्लिम जगताचे नेते कोणी व्हावं याची जी धडपड चाललेली आपल्याला दिसते, त्याच्यामधून हे सत्ता संघर्ष मध्यपूर्वेमध्ये निर्माण होताना आपल्याला दिसतात. कुठेही तुम्ही बघाल तर सुन्नी जगाचे नेते म्हणून एक काळ होता जेव्हा सौदीला मिरवायचं होतं, त्यानंतर अशाच पद्धतीचा प्रयत्न इजिप्त करत होता आणि त्यानंतर मग असा प्रयत्न टर्की करताना आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे शियांचं सुद्धा नेतृत्व जे आहे ते मोरलेस आपण म्हणू की खास करून हे इराणच्या सोबत सतत राहिलेलं आहे. तेव्हा हा शिया आणि सुन्नी हा जो संघर्ष आहे या सगळ्यामधून मध्य पूर्वेमधलं जे वातावरण अस्थिर होत होतं त्याच्यात सुधारणा करण्यासाठी म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये खूप प्रयत्न केले आणि त्याच्यामधून जन्माला आले ते अब्राहम अकॉर्ड्स. आणि त्या अब्राहम अकॉर्ड्सला धरून इथून पुढे इस्रायल सोबत शांततेमध्ये आपण काळ व्यतीत करावा अशी इच्छा ज्या ज्या अरब देशांना होती किंवा मुस्लिम देशांना म्हणू आपण, त्या सर्वांनी पुढाकार घेऊन या करारावरती स्वाक्षऱ्या केल्या. बायडेन यांच्या कारकिर्दीमध्ये हा करार त्यांनी त्यांना त्यांनी पुढे रेटला नाही, कारण त्यांची ती मन मनामध्ये इच्छाच नव्हती अब्राहम अकॉर्ड पुढे ढकलण्याची. पुढे काय अजून काही अरबी देशांना त्याच्यामध्ये जर का ओढून आणलं असतं तर आजची परिस्थिती ही निर्माण झाली नसती. पण बायडेन प्रशासनाने ज्या पद्धतीचं राजकारण केलं त्याच्यामुळे इराणला उत्तेजन मिळालं. म्हणजे असं की त्यांच्यावरची सँक्शन्स तर चालू होते आणि त्यांचे हातपाय आखाडलेले होते. अशा वेळेला इराणी जनतेला त्यांनी इराणच्या शहाचे त्या काळात गोठवलेले काहीतरी सोळा बिलियन डॉलर्स हे त्यांना मोकळे करून दिले. लक्षात घ्या, आज आम्ही तुम्ही बघाल पाकिस्तान एक आणि दोन आणि तीन बिलियन डॉलरसाठी भिका मागताना दिसतो आपल्याला. इराणला असेच सोळा बिलियन डॉलर मिळाल्यानंतर त्यांची तर चांदी झाली. हे पैसे हातात आल्यानंतर जो उधळपट्टी करणारा एखादा मुलगा असतो तो काय करतो? तो काय घरासाठी काही चार गोष्टी विकत घेईल किंवा मुलांच्या शिक्षणासाठी असेल, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी असेल, अशी काही गुंतवणूक करताना तुम्हाला दिसत नाही. कारण दिवटा आणि दिवाळखोर झालेला जो मुलगा असतो त्याला असे पैसे कसे उडवायचे ते माहिती असतं. त्याच पद्धतीत इराणनी ही सगळी जी कारवाई आहे ती करून दाखवली. आणि मग इस्रायल समोर ही तुमची दिवाळखोरी झाली आणि तुमची उधळपट्टी झाली, पण ती सगळी कोणाच्या जीवावर चालते? ती चालते ती इस्रायलच्या जीवावरती. इस्रायलसाठी हा जीवन मरणाचा प्रश्न असतो आणि मग त्यांना सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गंभीरपणे घ्याव्या लागतात.
त्याचनुसार नेतान्याहू यांनी काही धोरण आखलेलं होतं. आणि मग आता ज्या एक तुम्ही बघाल की रिलेंटलेसली, निर्दयपणे हमासला चिरडून टाकण्याचं काम गाझामध्ये इस्रायलने करून दाखवलेलं आपण दिसतंय. आजच्या घडीला तिथली जी जी हमास संघटना आहे ती कुठल्याही प्रकारे इस्रायलला प्रत्युत्तर देण्याच्या परिस्थितीमध्ये नाही, प्रत्युत्तर सोडा दुसरे नव्हे हल्ले सुद्धा करण्याच्या ते परिस्थितीमध्ये नाहीये. हाच एक म्हणजे त्या काळी मला आठवते एक वर्षापूर्वी अनेक जे लष्कर तज्ज्ञ आपल्याकडे आहेत ते सगळे म्हणत होते की जरी इस्रायलनी हे सगळं युद्ध सुरू केलं असलं तरी हे सगळं किती काळ ते चालू ठेवणार आहे, त्यांच्या स्वतःच्या देशाची आर्थिक परिस्थिती काय, त्यांना खरोखरच आर्थिक मदत मिळणार आहे का, आणि हे सगळं ते पुढे कसं रेटणार. तेव्हा इस्रायलनी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फार पुढे नेऊ नयेत असं वर्णन हे लष्कर तज्ज्ञ गेल्या वर्षीपासून सांगत होते. पण निदान एक वर्षामध्ये तरी आपल्याला इस्रायल थकलेला दिसला नाही. आणि त्याचं कारण ती ऊर्जा जी आहे ती ऊर्जा ह्याच्यातून येते की अजून सुद्धा हमासनी सगळे युद्ध कैदी म्हणून पकडून नेलेले इस्रायलचे जे नागरिक आहेत ते त्यांच्या हातामध्ये सुपूर्द केलेले नाही आणि ते सुपूर्द होईपर्यंत इस्रायल थांबणार नाही असा एक जो अंदाज बांधला गेलेला होता तो आज खरा होताना दिसतोय. खरं म्हणजे एवढ्यावरच इस्रायल थांबणार आहे का असा अजून एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्याविषयी नक्की आपल्याला बोलावं लागेल कधीतरी. पण आज आपण बघितलं की हमासला चिरडून टाकल्यानंतर इस्रायलने आपला मोर्चा वळवला हिजबुल्लाकडे. एका प्रचंड मोठ्या हल्ल्यामध्ये, पेजर हल्ला ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये त्यांची एक फार मोठी साखळी त्यांनी गारद करून दाखवली. नसरल्ला यांचा बळी घेतला, हनियेचा बळी घेतला, तिथे रईसी ठार झाले. अशा पद्धतीने एका मागून एक विजय त्यांनी नोंदवलेले आपण बघितले. आणि त्यानंतर मग याला मेटाकुटीला आलेल्या इराणनी काल परवा परत एकदा इस्रायलच्या दिशेने काही प्रक्षेपणा सोडली असं आपल्याला दिसतं. अर्थात त्या हल्ल्यामध्ये इस्रायलचं फारसं नुकसान झालं नाही, इस्रायलला निकामी करण्यात यश आलं आणि जी काही पडली त्याच्यामध्ये मनुष्यहानी निश्चित झाली नाही. त्यामुळे इराणनी अखेर हे सगळं करून मिळवलं काय हा प्रश्न निर्माण होतो. इराण एकच गोष्ट करतो आहे, वारंवार एक इशारा देतो आहे की त्यांचा जो अण्वस्त्राचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमापर्यंत इस्रायलनी पोचू नये ह्यासाठी इराण हा अत्यंत आग्रही असल्याचं आपल्याला दिसतं आणि तो तशा पद्धतीचे इशारे वारंवार करताना दिसत आहे. अर्थातच त्यांनी इशारे दिले म्हणून इस्रायल थांबणार आहे असं नाहीये. इस्रायलचा एकंदरीतच डावपेच दिसतो तो असा आहे की कुठूनही करून इस्रायलची अशी कळ काढायची की त्याला युद्धामध्ये उतरावंच लागेल.
एकदा का इस्रायल युद्धामध्ये उतरला की अमेरिकेला सुद्धा कुठलाही पर्याय न बघता त्याच्या मागे उभं राहावं लागेल, इस्रायलच्या मागे, आणि इराणचा खात्मा करण्यासाठी अंतिम कारवाई सुद्धा त्या क्षणी मग ओपन होते. आणि मग त्या कारवाईच्या दरम्यान इस्रायलचा हा जो अणु कार्यक्रम आहे तो कार्यक्रम सुद्धा एखादी जर का लढाई सुरू झाली तर त्याला लक्ष्य बनवता येतो. तुम्ही बघितलं असेल की हुदींवरती ज्या वेळेला इस्रायलनी आत्ता आत्ता हल्ले चढवले त्यावेळेला इस्रायलच्या विमानांना तिथे पुन्हा एकदा इंधन भरू देण्याची परवानगी सौदीनी आपल्या विमानतळांवरती दिलेली होती. तेव्हा इस्रायल हा मध्य पूर्वेमध्ये एकटा पडलाय असं इराणनी समजू नये. ते समजतही नाहीत, तेवढे ते चलाख आहेत, बुद्धिमान आहेत, त्यांच्याकडे तंत्रज्ञान आहे. आपण हे विसरू शकणार नाही की इराणी तंत्रज्ञ जे आहेत त्यांनी सुद्धा एक विशिष्ट पातळी जरूर गाठलेली. असं म्हटलं जातं की हिजबुल्लाकडे जवळजवळ एक लाखाच्या वर मिसाईल्स किंवा आणि काही रॉकेट्सचा सुद्धा साठा तिथे केलेला आहे. पण तो सगळा वापरायचा कसा आणि कधी जर का तुम्ही वापरला तर इस्रायल काय करेल या कल्पनेनी इराणला आता घाम फुटताना दिसतोय. तुम्ही म्हणाल की तुम्ही काय असं काही झालेलं नाहीये, परंतु तसं नाही. इराणचे जे राजदूत आहेत भारतामधले त्यांनी एक स्टेटमेंट दिलं, त्यांचं नाव आहे इराज इलाही म्हणून, आणि त्यांनी असं म्हटलं की इस्रायलनी जर का आमच्यावर वारंवार हल्ले केले तर आम्ही देखील त्याला प्रत्युत्तर देऊ. प्रत्येक वेळेला तेल अवीवनी आमचे जे हल्ले आहेत त्याला उत्तर देण्याची गरज नाही. त्यांनी तेहरानचे जे राष्ट्रीय ऍसेट्स आहेत आणि या संपूर्ण मध्य पूर्वेमध्ये आमचे जे हितसंबंध आहेत त्यांना हात लावू नये. इस्रायलनी जर का त्याला हात लावला तर आम्हाला त्यांच्यावर हल्ला केल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही, असा जो सल्ला किंवा इशारा आहे खरं म्हणजे इराज इलाही हे देत असले. इराणचे अँबॅसेडर कुठले, ते भारतामधले अँबॅसेडर, लक्षात घ्या. बाकी तिकडे इराणच्या इकडे काय कोण दुसरे कोण अँबॅसेडर आहेत त्यांची स्टेटमेंट आलेली नाहीये. अमेरिकेमध्ये असेल, ब्रिटनमध्ये असेल, त्यांच्यापैकी नाही, भारतामधला माणूस बोलतोय. ही बाब मला जास्त लक्षणीय वाटली. आणि तो इराणचा अँबॅसेडर आहे, तो म्हणतो की या अमेरिकेने अफगाणिस्तान असेल, इराक असेल, लिबिया असेल, इथे काय केलं याची आम्हाला जाणीव आहे. हा सगळा उल्लेख कशाकडे आहे हे लक्षात घ्या तुम्ही. तेव्हा हा अम्बॅसेडर जो आहे तो अंगुली निर्देश कशाकडे करतोय? इराक असेल, लिबिया असेल, अफगाणिस्तान असेल, या देशांकडे स्वतःची अण्वस्त्र नव्हती, त्यांच्याकडे अण्वस्त्रांचा कार्यक्रम नव्हता आणि म्हणून जिथे अण्वस्त्र नाही तिथे अमेरिकेने सत्ता जी आहे ती उखडून टाकलेली आम्ही बघितलेली आहे, असा हा अम्बॅसेडर म्हणतो. याचाच अर्थ असा की तुम्ही समजू नका की अफगाणिस्तान, इराक आणि लिबिया म्हणजे इराण आहे. त्यांची जी अवस्था तुम्ही केली ती तुम्ही इराणची करू शकणार नाही, कारण इराणकडे अण्वस्त्र कार्यक्रम आहे. आणि मग तिथे तुम्हाला जेव्हा तुम्ही फार मोठी कडक कारवाई करायला पाहिजे असं जे तुमच्या जर का मनात असेल तर ते विचार जे आहेत ते तुम्ही मनामधून काढून टाकावेत, असा एक गर्भित इशारा हे इराज इलाही हे अमेरिकेला देताना दिसत आहे. ते इस्रायललाही देत नाहीत इशारा, ते डायरेक्ट अमेरिकेला इशारा देत आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की जर का इराणवरती हल्ला करायचं ठरलं तर इस्रायल आपल्या देशातून उठून इराणपर्यंत जाईल असं नाही. गल्फ म्हणजे आखातामध्ये उभ्या असलेल्या ज्या अमेरिकेच्या युद्ध नौका आहेत त्याच असे हल्ले चढवू शकतील आणि इराणला नामोहरम करू शकतील ह्याची इराणला कल्पना आहे. पण ते गर्भित इशारा हा देत आहेत की आमच्याकडे सुद्धा अण्वस्त्र असू शकतात. म्हणजे इराणच्या हातामध्ये अण्वस्त्र आली का नाही हा एक मोठा प्रश्न चिन्ह त्याच्यावरती लावलं जातं. असं म्हटलं जातं की इराणची जे अण्वस्त्र कार्यक्रम आहे तो अजून सुद्धा पूर्णत्वाला गेलेला नाही आणि त्यांच्या हातामध्ये अशी शस्त्र आलेली नाहीत. पण तरी सुद्धा असं म्हटलं जातं की काही आठवडेच दूर हा देश आहे, विशिष्ट काही आठवड्यामध्ये इराणच्या हातामध्ये अण्वस्त्र जरूर पडणार आहेत. त्यानंतर इराणला नामोहरम करणं किती कठीण होईल त्याचा मित्रांनो विचार करा. आणि इस्रायलच्या मनामध्ये जर का ही शंका असेल तर ती शंका त्यांना स्वस्थ बसू देणार नाही, ही सुद्धा बाब. कारण तुम्ही जर का शपथ घेऊन सांगितलं की आम्हाला इस्रायल नष्ट करायचंय पृथ्वी तळावरून, तर मग तो जो इशारा आहे तो कुठल्याही राष्ट्राला गंभीरपणे घ्यावा लागतो. अशी स्फोटक परिस्थिती ज्या वेळेला मध्य पूर्वेमध्ये तयार झालेली आहे तेव्हा काही काही पोस्ट असतील, तज्ञ असतील, हे अर्थातच ही तिसऱ्या महायुद्धाची तर सुरुवात नाही ना, अशा शंका विचारतायत. कारण जेव्हा युद्ध जे आहे ते अण्वस्त्रांचा वापर होणार का नाही असा प्रश्न विचारायला लागतं तेव्हा ज्या घटना ज्या आहेत त्या अत्यंत गंभीर असतात, वळण घेत आहेत हे आपल्या लक्षात येतं. परंतु काही बाबतीमध्ये इराणनी किती डोक्यामध्ये राख घालून घेण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्यांची डोकी शाबूत आहेत असं ह्या इराज इलाही ह्यांच्या या वक्तव्यावरून मला वाटलं आणि त्यासाठी हा व्हिडिओ केलाय. इराज इलाही पुढे असं म्हणाले की मध्य पूर्वेमध्ये भारत हा अत्यंत एक महत्वाचा खेळाडू झालेला आहे. महत्वाचा खेळाडू कुठे तुम्ही बसलाय? तुम्ही बसलाय भारतीय उपखंडामध्ये, मध्य पूर्वेशी तुमचा काय संबंध? परंतु भारताने आज सौदी अरेबिया असेल, संयुक्त अरब अमिरात असेल, जॉर्डन असेल, इस्रायल असेल, या प्रमुख देशांशी आपले जे संबंध जोडून घेतलेले आहेत त्याच्यामुळे हे जे सगळे देश आहेत ते हललेले आहेत. इराज इलाही असं म्हणतात की भारताचे संबंध जसे इस्रायलशी चांगले आहेत तसेच ते इराणशी चांगले आहेत. आणि मोदी जर का वारंवार संपूर्ण जगाला आठवण करून देत असतात की हे जे युग आहे हे युद्धाचं युग नाही, असं जर का ते म्हणत असतील तर इराणचा असा विश्वास आहे की जर का कोणता देश आज जर का जगामध्ये इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये जर का मध्यस्थी घडवून आणायची असे प्रयत्न करायचे असतील तर तो पुढाकार भारताने घ्यावा, भारताला घेता येईल, कारण त्यांचे दोघांशी संबंध चांगले आहेत याची आम्ही नोंद घेतो आहोत. इराज इलाही असं म्हणाले की कुठच्याही देशाच्या सार्वभौमत्वावरती जेव्हा हल्ला होतो तेव्हा त्याला प्रत्युत्तर द्यावं लागतं. इराज इलाही जेव्हा असं म्हणतात तेव्हा त्यांनी स्वतःच्या मनामधली किंवा त्यांच्या सरकारच्या मनामधली भीती बोलून दाखवलेली आहे की इस्रायलचा हल्ला जो आहे हा इथून पुढे इराणच्या सार्वभौमत्वावरचा हल्ला असेल आणि मग त्यासाठी आम्हाला प्रत्युत्तर द्यावं लागेल, असं हे जे इराज इलाही साहेब म्हणता आहेत त्याचा गर्भित अर्थ जो आहे तो आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. पण इतकी सगळी गंभीर परिस्थिती असताना सुद्धा भारताने पुढाकार घ्यावा आणि इस्रायलला थांबवावं आणि त्यांनी त्यांचं जे आक्रमक स्वभाव आहे किंवा आक्रमक काही कारवाया ते करतायत त्या कारवाया त्यांनी करू नये म्हणून त्यांना परावृत्त करावं असं आवाहन या इराज इलाहींनी केलेलं दिसतं. इराज इलाही ज्या वेळेला बोलत असतात तेव्हा ते आपल्या सरकारचं मत मांडत असतात, कारण ते त्या सरकारचे राजदूत आहेत, ते काही एक व्यक्ती म्हणून बोलतायत असं नाहीये. तेव्हा जसं युक्रेनमध्ये मोदींच्या हातामध्ये मध्यस्थी करण्यासाठी त्यांना पाचारण करण्यात येतंय, त्यांना अधिकार दिले जात आहेत, असं एक चित्र उभं राहतंय आपल्याला. जे सुरुवातीचे संदेश असतात दोन्ही पक्षांना एकाच टेबलावरती आणण्याचे, ते प्रयत्न करण्यासाठी म्हणून भारत ही आहेच एक योग्य राष्ट्र आहे असं जर का दोघांनी तिथे मान्य केलं, इथे सुद्धा इस्रायल असेल किंवा इराण असेल हे जर का मान्य करणार असतील तर इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला मोदी मध्य पूर्वेमध्ये सुद्धा मध्यस्थी करताना दिसतील. आणि याचाच अर्थ असा की तुमचं मध्य पूर्वेमधलं ज्याला राजनैतिक स्थान आहे, डिप्लोमॅटिक स्टेचर ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, तो किती उंचावलेला आहे ही त्याची चुणूक आहे मित्रांनो. आजपर्यंत अशा पद्धतीने आपण एक मुस्लिम राष्ट्र आहोत आणि मुस्लिम राष्ट्र म्हणून आपण मध्य पूर्वेच्या अनेक देशांशी कशी जवळीक साधतो अशी शेखी आजपर्यंत पाकिस्तान मिरवत होता, परंतु ही पूर्ण परिस्थिती जी आहे ती बाजी मोदींनी पलटवून दाखवलेली आहे. तेव्हा मोदींना ज्या दमदार कारवाया करायच्या असतात त्याच्यापासून त्यांना दोनशे चाळीस सीटा परावृत्त करत नाहीत हे दाखवून देणाऱ्या या घटना आहेत. मध्य पूर्वेमध्ये इस्रायल आणि इराण यांचं जे होऊ घातलेलं युद्ध आहे ते कुठेतरी थांबावं असंच प्रत्येक सुजाण नागरिकाचं, भारतीय नागरिकाचं मत आहे. आणि तसं करत असताना इस्रायलच्या हितांना जसा धक्का लागणार नाही तसाच इराणच्या हिताला धक्का लागू नये याची काळजी भारत घेईल हा त्यांना विश्वास वाटणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम राहू द्या. नमस्कार.